जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अपना सपना वर्ल्ड या बिझनेस मधून पैसे कसे कमवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, इथे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये पाहायला मिळत असेल की आपण पस्तीसशे रुपये देऊन आपल्याला जॉईन व्हायचे आहे. तर मित्रांनो, जॉईन झाल्यानंतर आपल्याला काय काम करावं लागणार आहे हे मी तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे कोणतीही फेक कंपनी नाही, ही मित्रांनो लिगल म्हणजे आपली जी भारत सरकारनं मान्यता दिलेली आहे कंपनीला. तर हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आणि मित्रांनो, पैसे किती कमवू शकता हे तुम्हाला इथे स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. एक कोटी चोवीस लाख पस्तीस हजार सहाशे रुपये आपण ते जिंकू शकतो. ते कसे जिंकायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून फ्री, व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण अपना सपना वर्ल्ड हे यामध्ये काम कसे करायचे आणि मित्रांनो ऑनलाईन हेल्पिंग प्लॅटफॉर्म कसे आहे हे आपण पाहायला लगेच सुरुवात करून घेऊया.
मित्रांनो, पुढे व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो ही कंपनी फ्रॉड आहे किंवा नाही हे आपण एकदा पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, इथे कंपनीचे जे नाव आहे S M M enterprises private limited आहे. बिझनेस नेम आहे अपना सपना वर्ल्ड. आणि मित्रांनो, कोणतीही कंपनी आपला ॲड्रेस देत नाही. अशा प्रकारे जर आपली जी साखळी पद्धत म्हणतो आपण, ते साखळी पद्धत आहे, अशा प्रकारे ही साखळी पद्धतचे इथे ऑनलाईन हेल्पिंग प्लॅटफॉर्म आहे अपना सपना वर्ल्ड. तर मित्रांनो, साखळी पद्धत म्हणजे आपल्याला फक्त दोन जण जोडायचे, ते कसे जोडायचे मी तुम्हाला समोर ते सांगून देतो. पण पहिले मित्रांनो बघा, इथे ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे, ही कंपनी कुठली आहे. ते मित्रांनो हाऊस नंबर शे शहाण्णव सुंदरवाडी वालसांगी भोकरदन जालना आणि ते त्रेचाळीस अकरा बत्तीस महाराष्ट्र इंडिया अशा प्रकारे दिलेले आहे. पॅन कार्ड सुद्धा दिलेले आहे आणि मित्रांनो सिया सियान नंबर सुद्धा दिलेला आहे आणि mister Y N Jadhav C O founder आहे. आणि मित्रांनो बघा, इथे अबाउट यूजमध्ये तुम्हाला इथे सांगितलेले आहे की भारत सरकार ही मान्यता या कंपनीने दिलेली आहे, म्हणजे भारत सरकारने या कंपनीला मान्यता दिलेली आहे. आणि मित्रांनो ईगल डॉक्युमेंट तुम्ही इथे पाहून घ्यायचे. बघा, ईगल डॉक्युमेंट सुद्धा इथे या कंपनीचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला इथे म्हणजे कोणतेही प्रोडक्ट घ्यायचे काम नाही, फक्त आपल्याला पस्तीसशे रुपये इथे पहिले द्यावं लागणार आहे. ते मित्रांनो पस्तीसशे रुपये म्हणजे आपल्याला जॉईनिंग पॅकेज इथे आहे. तर कसे कसे द्यायचे हे मी तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो आपल्याला पहिले रेफरल लिंकसाठी आपल्याला चारशे रुपये द्यावं लागत असते, म्हणजे जे आपल्याला जॉईन करेल त्याला आपल्याला चारशे रुपये द्यावं लागत असते. त्यानंतर P M F G S T म्हणजे आपल्याला पाचशे रुपये कंपनीला द्यावं लागत असते. त्यानंतर गिव्ह हेल्प म्हणजे सहाशे रुपये, म्हणजे आपल्याला एका जणाला चारशे आणि एका जणाला दोनशे द्यावं लागत असते. ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर इथे दाखवून देणारच आहे. त्यानंतर मित्रांनो लीडर बोनस आपल्याला दोन हजार भेटत असतो, म्हणजे जे लीडर आहे म्हणजे आपल्याला ज्यांना जॉईन केले त्याला दोन हजार रुपये आपल्याला द्यावं लागत असते. ते असे मिळून आपल्याला पस्तीसशे रुपये द्यावं लागत, म्हणजे जॉईन पॅकेज आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर दोघ जण आपल्याला जॉईन केल्यानंतर आपल्याला इथे फी द्यावं लागत असते. त्यानंतर मग पी एम एफ स्टार्ट म्हणजे आपल्याला स्टार्ट कसे करायचे हे आपल्याला द्यायचे आणि कंपनीला कसे पैसे द्यायचे हे सुद्धा मी तुम्हाला ते दाखवून देतो. तर मित्रांनो, आपल्याला आपले फक्त जॉईन झाल्यानंतर दोघ जणच आपल्याला इथे जॉईन करायचे, म्हणजे दोनच्या वर आपण जॉईन करू शकत नाही. तर ओनली आपल्याला दोन इथे जॉईन करायचे. दोन जॉईन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक एका जणाकडून आपल्याला चोवीसशे भेटतात, दुसऱ्याकडून चोवीसशे, असे मिळून आपल्याला अठ्ठेचाळीसशे रुपये आपल्याला भेटत असतात. म्हणजे लीडर बोनस आपल्याला दोन दोन हजार, एक जण दोन हजार देतो, एक जण दोन हजार, अशा प्रकारे चार हजार देते. त्यानंतर एक जण आपल्याला चारशे रुपये आणि एक जण चारशे रुपये, अशा प्रकारे चोवीसशे आपल्याला देत असते. रिफरल लिंकचे चोवीस म्हणजे रिफरल लिंकचे आपल्याला चारशे भेटत असतात आणि लीडर बोनसचे दोन हजार, म्हणजे एक कोड असतो तो कोड वापरून आपल्याला दोन हजार रुपये भेटत असतात. अशा प्रकारे आपल्याला एका कोण चोवीसशे, एका कोण चोवीसशे म्हणजे अशा अठ्ठेचाळीसशे भेटत असतात. म्हणजे दोघ जण जॉईन केल्यानंतर आपले पैसे आपल्याला परत मिळून जातात. त्यानंतर मित्रांनो समोर काम कसे करायचे मी तुम्हाला ते सांगून देतो. तर आपल्याला काय करायचे मी तुम्हाला सांगितले होते की आपल्याला पहिले सहाशे रुपये द्यावं लागत असते गिव्ह हेल्पमध्ये. तेव्हा गिव्ह हेल्पमध्ये आपल्याला पहिले काय जेव्हा जॉईनिंग होत तेव्हा आपल्याला एकाला चारशे एकाला दोनशे द्यायचे, म्हणजे जे आपल्याला पस्तीसशे रुपयातूनच आपल्याला द्यायचे, म्हणजे आपल्याला पस्तीसशे रुपयाच्या वर आपल्याला एक रुपया सुद्धा लागणार नाही आणि खाली सुद्धा आपल्याला म्हणजे पस्तीसशेचे कमी सुद्धा लागणार नाही, आपल्याला पस्तीसशे रुपयेच लागणार आहे. त्यानंतर आपल्याला पहिले सहाशे द्यायचे आपल्या खात्यातून म्हणजे पस्तीसशे रुपयातून. त्यानंतर मित्रांनो जेव्हा तुमच्या खात्यात सातशे येईल तेव्हा आपल्याला सहाशे द्यायचे आणि पंधराशे आले त्यानंतर आठशे द्यायचे, पंचवीसशे आल्यानंतर हजार द्यायचे, पाच हजार आल्यानंतर पंधराशे द्यायचे, नऊ हजार आल्यानंतर तीन हजार द्यायचे, चौदा हजार आल्यानंतर पंच्याऐंशी द्यायचे, एकवीस हजार आल्यानंतर सहा हजार द्यायचे आणि एकोणतीस हजार आल्यानंतर सातशे पन्नास द्यायचे, म्हणजे सात हजार पन्नास द्यायचे, सॉरी मित्रांनो सात हजार साडेसात हजार आपल्याला द्यायचे. अशा प्रकारे द्यायचे. मित्रांनो जशा प्रकारे तुम्ही हे जे दहा जणांना मदत करसाल तसेच तुम्हाला समोरचे जे दहा जण आहेत ते तुम्हाला मदत करत जाईल. म्हणजे इथे जे आपण इथे दर दो आपण पहिले दोनशे पाठवले तर आपल्याला ते दोघं जण आपल्या खालचे ते दोन दोनशे म्हणजे आपल्याला चारशे इथे पाठवून देईन बघा. म्हणजे जसे आपण दहा जणांना दिले तसेच आपल्याला परत ते पैसे भेटत असतात. बा आपल्या दोन दोन जण आपण इथे ऍड केलेले आहे तर आपल्याला दोन दोन म्हणजे आपण एका दोनशे दिले तर दुसरा आपल्याला दोन दोनशे म्हणजे चारशे देईल, म्हणजे दोघ जण एक दोनशे पाठवून आणि दुसरा दोनशे म्हणजे अशा प्रकारे चारशे. या साईडला तुम्हाला ते पाहून भेटेल इन्कम किती भेटेल, किंवा दोनशे चारशे चारशे सोळाशे सहा सहाशे म्हणजे आपल्याला सहाशे भेटले की सहाशे सहाशे डबल होते. अशा प्रकारे डबल डबल तुम्हाला इन्कम इथे पाहायला भेटून जाईल. तर मित्रांनो सर्व जे इन्कम आहे ते आपण इथे करू शकतो एक करोड चोवीस लाख पस्तीस हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो याच्यानुसार आपल्याला कंपनीला काय द्यावं लागत असते, ते कंपनीला कशी द्यायचे तुम्हाला ते खाली सांगून देतो. तर बघा इथे इथे कंपनी आहे, ते company give help review help, ते हे आपल्याला कंपनीला द्यायचे. तर कंपनीला कसे द्यायचे मी तुम्हाला ते खाली सांगून देतो. तर कंपनी देण्यासाठी आपल्याला काय करायचे, इथे जेव्हा आपल्याला दोन हजार आले तेव्हा आपल्याला दोनशे द्यायचे. ते मित्रांनो आपल्याला इथे वरती दिलेले आहे बघा की ते हजार आले तर आपल्याला शंभर द्यायचे, दोन हजार आल्यानंतर दोनशे द्यायचे, दोन हजार आल्यानंतर दोनशे द्यायचे. हे आपल्याला कंपनी दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला कंपनीला किती देणे, आपल्याला जेवढे पैसे कमवून झाले नंतर आपल्याला देणे चौदा लाख सदुसष्ट हजार चारशे रुपये आपल्याला कंपनीला देणं आहे. आपल्याला जे बाकीचे उरलेले आहेत ते आपल्याला म्हणजे एक करोड रुपये आपण कमवू शकतो. म्हणजे काही वरचे दहा हजार रुपये दहा लाख रुपये ते सुद्धा एक करोड दहा लाख रुपये आपण कमवू शकतो. त्यानंतर मित्रांनो ही जी डिटेल आहे ही अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो फक्त आपल्याला पस्तीस रुपये नुसार आपल्याला जॉईन करायचे आहे आणि आपल्याला दहा जणांना मदत करायची आहे. दहा जणांना मदत केल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे पैसे अशा प्रकारे इथे भेटून जाणार आहेत. मित्रांनो तुम्हाला मी इथे स्क्रीनवर दाखवतोय, अशा प्रकारे आपल्याला स्क्रीनवर तुम्हाला पाहायला भेटून जाईल. अशा प्रकारे आपल्याला दहा जणांना मदत करायची, या साईडला तुम्हाला दहा जणांना मदत करायची आहे आणि या साईडला आपल्याला इन्कम भेटून जाईल. म्हणजे आपले जे पैसे आहे ते मित्रांनो जर तुम्हाला तुमच्याकडून जॉईनिंग होत नसेल तर मित्रांनो आपल्याला इथे तीस दिवसाच्या आत आपल्याला पैसे परत मिळून जाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, जर तुमच्याकडून होत असेल तर मित्रांनो जर नाही झाले तर आपल्याला तीस दिवसाच्या आत आपले आपले पैसे आपल्याला परत भेटून जाणार आहे. पण मित्रांनो यामध्ये आपल्याला कोणते ज-, कोणते लोक जोडायचे, जे दोघ जण जॉईन करू शकतात असेच आपल्याला जोडायचे. म्हणजे या जे आपला सपना वर्ल्ड ही जी आपला बिझनेस आहे यामध्ये फक्त आपल्याला दोन जण जोडायचे, जे दुसरे दोन जण जोडू शकते त्यालाच आपल्याला जोडायचे. म्हणजे बलजबरी यामध्ये आपण करायचे नाही. म्हणजे आपल्याला फक्त दोन जण म्हणजे कंटिन्यू यामध्ये टिकेल त्यालाच आपल्याला यामध्ये घ्यायचे. म्हणजे जो कंटिन्यू टिकेल त्यालाच, म्हणजे एक जण जर आपण जॉईन केले एका जणाला तर त्यांना दोघं जण जॉईन केले पाहिजे. अशाच प्रकारे आपल्या यामध्ये जॉईन करायचे, म्हणजे हे पैसे ते आपण कमवू शकतो. जर मदतच थांबले तर आपण पैसे कमवू शकत नाही, म्हणजे कमवू शकतो. पण मित्रांनो आपल्याकडे जे टोटल मेंबर आहे दोन हजार शेहेचाळीस, दोन हजार शेहेचाळीस जर आपण मेंबर जोडले सगळे, म्हणजे आपल्याला फक्त दोनच जोडायचे, असे दोन दोन करून आपल्याला जे टीम आहे दोनशे शेहेचाळीस जणांची जर टीम आपली कंप्लीट झाली तर मित्रांनो आपल्याला जे सर्व पैसे आपल्याला मिळून जातात आणि आपण त्यातून कट होऊन जातो. नंतर आपण परत जॉईन करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे, अम, ही जी कंपनी आहे हे कंपनीचे महत्व आहे. म्हणजे अपना सपना वर्ल्ड ही जी कंपनी आहे ही ऑनलाईन हेल्पिंग प्लॅटफॉर्म आहे, एवढे आपण पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो ही डिटेल कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून जर माहिती असेल तर मित्रांनो मी तुम्हाला इथे वरती एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर कॉल केल्यानंतर मित्रांनो सर्व माहिती परत तुम्हाला भेटून जाईल. याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला काही जर अडचण आली ती सुद्धा मला सांगा. तर मित्रांनो हे एक नंबर आहे, कारण मी सुद्धा जॉईन केलेलं आहे, तुम्ही सुद्धा जॉईन करा. पण मित्रांनो जॉईन जेव्हा करायचे की आपल्याला पाहिजे की समोरचे दोघं जण आपण जॉईन करू शकतो तेव्हाच हे जॉईन करायचे, म्हणजे ही बलजबरी नाही. आपल्याला फक्त दोनच जण जॉईन करायचे, दोन व्यतिरिक्त काहीच नाही. आपल्या यामध्ये कोणतेही प्रोजेक्ट घ्यायचे काम नाही, फक्त आपल्याला पस्तीसशे रुपये भरायचे. पस्तीसशे भरल्यानंतर आपल्याला जॉईन व्हायचे, त्यानंतर आपल्याला दोघं जण जॉईन केल्यानंतर आपले पैसे परत मिळून जातात. फक्त दोन दोन जॉईन झाल्यानंतर आपले पैसे वापस भेटून जातात. त्यानंतर आपल्याला जसे जसे पैसे आले तसे आपल्याला समोरच्याला पाठवायचे. तुम्हाला कसे पाठवायचे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.